नमस्कार. कोथिंबीरीच्या वड्या तुम्ही खूप वेळा बनवून खाल्ल्या असतील, पण कधीतरी असे कोथिंबीरीचे भजी बनवून बघा, खूप छान बनतात. कमीत कमी साहित्यात हे भजी कसे बनवायचे ते आता आपण पाहूया. अर्धी जुडी कोथिंबीर मी निवडून पाण्याने स्वच्छ धुवून बारीक कापून घेतलेली आहे. भजी बनवण्यासाठी लागणारं हिरवं वाटण तयार करून घेऊया. वाटण बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये दहा ते पंधरा हिरव्या तिखट मिरच्या, लसूण पाकळ्या, अर्धा चमचा बडीशेप आणि एक चमचा जिरे घालून बारीक वाटून घ्यायचं. याच्यामध्ये पाणी नाही घालायचं वाटताना. भजी तळून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये कोथिंबीरीचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे तिखटाचं प्रमाण थोडंसं जास्तीचं ठेवायचं. बारीक चिरलेल्या कोथिंबीरीमध्ये हिरवं वाटण घालून अर्धा चमचा ओवा हाताने चिरडून घालायचा, पाव चमचा हळद, चिमूटभर खायचा सोडा, दोन ते तीन चमचे पांढरे तीळ, चवीपुरतं मीठ आणि बेसन पीठ घालून थोडं थोडं पाणी वतत पीठ मळून घ्यायचं. पीठ मळताना एकाच वेळेला खूप पाणी घालायचं नाही, अंदाज घेत घेत थोडं थोडंसं पाणी घालायचं. इथे मी एक ते दीड वाटी हरभऱ्याच्या डाळीचं पीठ वापरलेलं आहे. पीठ मळता मळता जर तुम्हाला वाटत असेल की पीठ खूप पातळ झालेलं आहे तर तुम्ही अजून पीठ त्याच्यामध्ये घालू शकता. खायचा सोडा आणि हळद एकत्र घातल्यामुळे भज्याला थोडासा लालसर रंग येतो. जर तुम्हाला हा रंग नको असेल तर हळद घालायची नाही. मला ह्या पिठामध्ये कोथिंबीर जास्त आणि पीठ थोडं कमी वाटत आहे, त्यामुळे मी थोडंसं जास्तीचं डाळीचं पीठ घेतलेलं आहे. कोथिंबीरीच्या भज्याप्रमाणेच तुम्ही पालक आणि मेथीचे भजी बनवू शकता. फक्त मेथीचे बनवायचे नाही, नाहीतर कडवट होतात. कोवळी कोवळी कांदापात घालून केलेले भजी सुद्धा छान बनतात. आणि भज्याचं पीठ कसं सरबरीत असतं त्याचप्रमाणे थोडं थोडंसं पाणी टाकत भज्याचं पीठ मळून घ्यायचं. खूप वेळ हे पीठ भिजत ठेवायची गरज नाही, अगदी दहा मिनिटात तुम्ही भजी तळायला घेऊ शकता. तुम्हाला जर आवडत असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही बारीक चिरलेला कांदा घातला तरी चालेल. भज्याचं पीठ तयार झालेलं आहे, आता आपण ह्याला तळून घेऊयात. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये थोडंसं तेल ओतायचं, जास्तीचं तेल ओतायचं नाही कारण आपण थोडीच भजी बनवत आहोत आणि भजी तळलेलं तेल जास्तीचं परत वापरता येत नाही. तसं हे तेल कोण फेकून देत नाही, पण उगाचच कशाला जास्तीचं तेल घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये दहा बारा भजी सोडायचे. भजी सोडले की तेलाचे तापमान थोडं कमी होतं, त्यामुळे अर्धा मिनिटभर गॅस मोठाच ठेवायचा आणि भज्याचे बुडबुडे थोडेसे कमी झाले की मग गॅस परत स्लो करायचा. चांगले खरपूस लालसर होईपर्यंत भजी तळून घ्यायचे. जर तुम्ही ह्याच्यामध्ये हळद नाही टाकली तर त्याला लालसर रंग येणार नाही, त्यामुळे थोडेसे पिवळसर असतानाच भजी काढून घ्यायचे. भजी जास्त काळे होईपर्यंत तळायचे नाहीत, नाहीतर त्याला करपट वास येतो. तीन ते चार मिनिटं गॅस कमी जास्त करत सतत हलवत भजी चांगले तळून घ्यायचे. जास्त मोठ्या गॅसवर भजी तळायचे नाहीत, नाहीतर भजी बाहेरून भाजले जातात आणि आतमध्ये कच्चेच राहतात. आमच्या घरी तर दर पंधरा दिवसातून भजी पावचा प्लॅन असतो, प्रत्येक वेळी वेगवेगळे भजी बनवते. ह्या भज्यामध्ये तुम्ही डाळीच्या पिठाच्या ऐवजी मूग डाळ वाटून टाकली तरी भजी अतिशय कुरकुरीत होतात. भजी चांगले तळून झालेले आहेत, आता आपण हे काढून घेऊया. सणासुदीला देवाला नैवेद्य दाखवायला सुद्धा हे भजी खूप छान होतात. फक्त त्यामध्ये लसूण आणि कांदा घालायचा नाही, फक्त कोथिंबीरीचे भजी सुद्धा खूप छान होतात. गरम गरम भजी कोरडेच खा किंवा सॉस बरोबर खा, अतिशय छान लागतात. आणि जर तुम्हाला मी बनवलेले कोथिंबीरीचे भजी आवडले असतील तर व्हिडिओला लाईक जरूर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.